मंडळी, गेल्या वर्षभराच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीने पैशांचा वापर झाल्याच्या अनेक बातम्या तुम्ही ऐकल्या किंवा पाहिल्या असतील. अंमली पदार्थ असो किंवा पैशांची गाड्यांमधून होणारी तस्करी, अशा अनेक घटना मागच्या काही काळामध्ये उघडकीस आल्या आहेत. आणि यात नवलाची गोष्ट म्हणजे या घटना थांबायला तयार नाहीत. आता अशीच एक घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरीमधून समोर आली आहे. पोलिसांना एका गाडीवरून लाखो रुपयांची रोकड नेली जात असल्याची टीप मिळाली होती. पोलिसांनी बरोबर गाडी गाठली आणि रोकड जप्त केली. पण आश्चर्य म्हणजे या सगळ्या बनावट नोटा होत्या. यामुळे तपासाला एक वेगळाच अँगल मिळाला आणि एका मोठ्या गैरकारभाराचा भांडाफोड झाला. पण ही कारवाई नेमकी कशी झाली, पोलिसांना या तस्करीचा सुगावा कसा लागला आणि या प्रकरणाचं नेमकं Rahuri कनेक्शन काय आहे, संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Ahilyanagar जिल्ह्यामध्ये बनावट नोटा बनवणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश झाला आहे. एक टोळी राहत्या घरातून नोटा तयार करण्याचा कारखाना चालवत होती, पण पोलिसांनी शनिवारी या टोळीचा अड्ड्यावरच छापा टाकला. नोटांची बंडलं, छपाईची मशीन आणि संगणक असा जवळपास सत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. राहुरी पोलिसांनी शनिवारी ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी सहासष्ट लाख रुपयांच्या बनावट नोटा आणि पाच लाख रुपयांच्या छपाईचे मशीन, कटिंगचे साहित्य असं जप्त केलं आहे. पण या प्रकरणामध्ये आतापर्यंत तीन जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी टेंभुर्णीमधील एका इमारतीवरती छापा टाकला. त्या ठिकाणावरून छपाईचं मशीन, संगणक, नोटा कट करण्याचे मशीन असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तारीख होती वीस जून दोन हजार पंचवीस. पोलिसांना एका मोटारसायकलवरून काही माणसं बनावट नोटा घेऊन राहुरीकडे येत असल्याची माहिती मिळाली होती. एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस या मोटारसायकलवर तीन जण अहिल्यानगरहून राहुरीकडे नकली नोटा घेऊन निघाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी या माहितीची पडताळणी केली आणि राहुरी शहरामधून जाणाऱ्या नगर मनमाड रोडवर एका कॉलेजसमोर आरोपींना पकडण्यासाठी सापळा रचला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्याजवळ बनावट नोटा असणार होत्या, त्यामुळे पोलिसांनी या कारवाईची पूर्वतयारी केली होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे तीन जण पोलिसांच्या सापळ्यामध्ये फसले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वातील पोलिसांच्या पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पप्पू उर्फ प्रतीक पवार वय तेहतीस वर्षे राहणार सोलापूर, राजेंद्र कोंडिबा चौगुले वय बेचाळीस वर्षे राहणार कर्जत आणि तात्या विश्वनाथ हजारे वय चाळीस वर्षे राहणार पाटेगाव तालुका कर्जत अशा तिघांना अटक करण्यात आली आहे.
जेव्हा पोलिसांनी त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्याजवळ दोनशे आणि पाचशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. पोलिसांनी तात्काळ शहरातील खाजगी बँकेच्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांना घटनास्थळी बोलावून घेतलं. बँकेच्या अधिकाऱ्यांनी सापडलेल्या नोटांची तपासणी केली आणि सापडलेल्या सर्व नोटा बनावट असल्याचं स्पष्ट केलं. सापडलेल्या नोटा खोट्या असल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांनी कंबर कसली. या तिन्ही आरोपींची कसून चौकशी केली. चोप मिळण्याच्या भीतीने या आरोपींनी पोलिसांना सगळा प्रकार सांगितला. याबरोबरच त्यांनी करमाळा तालुक्यातील टेंभुर्णीमधील शीतलनगर येथे एका इमारतीमध्ये नकली नोटा बनवण्याचा कारखाना असल्याची माहिती दिली. आता पोलिसांनी शीतलनगरमधील या इमारतीवरती छापा टाकण्याचे नियोजन केले होते. हे घर समाधान गुरव नावाच्या व्यक्तीचे होते, तर काही लोकांनी ते राहण्यासाठी भाड्याने घेतले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सगळ्या तयारीसह या इमारतीवरती छापा टाकला. त्यांनी नोटा तयार करण्यासाठी वापरले जाणारे मशीन, संगणक, printer, cutting machine, lamination machine, control unit आणि नोटा मोजण्याची मशीन असं सामान जप्त केलं. या सामानाची किंमत अंदाजे पाच ते सहा लाख रुपये असू शकते. या साहित्याबरोबरच पोलिसांनी त्या ठिकाणावरून पाचशेच्या नकली नोटांचे पंच्याहत्तर बंडल म्हणजेच सदोतीस लाख पन्नास हजार रुपये आणि दोनशेच्या नोटांचे चौवेचाळीस बंडल म्हणजेच आठ लाख ऐंशी हजार रुपये जप्त केले आहेत. आणि कटिंग न केलेल्या पाचशे रुपये किमतीच्या नोटांचे कागदांचे बंडल ज्याची किंमत अठरा लाख रुपये असू शकते असा एकूण सत्तर लाख रुपये किमतीचा मुद्देमाल कारवाई दरम्यान जप्त केला आहे. या कारवाईमुळे बनावट नोटांचे मोठे रॅकेट समोर आले आहे. तसेच बनावट नोटांचे उत्पादन आणि वितरण करणाऱ्या लोकांची मोठी साखळी असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. अठ्ठावीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजता राहुरी पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली होती. त्यानंतर राहुरी पोलिसांनी शहरामध्येच असलेल्या संत गाडगेबाबा महाविद्यालयासमोर सापळा लावला आणि त्यानंतर ही मोठी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी आम्ही एका भाड्याने घेतलेल्या घरामध्ये नोटा तयार करतो अशी कबुली दिली. ते ठिकाण पोलिसांना दाखवले. पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणाकडे रवाना करण्यात आलं. या कारवाईमध्ये पाचशे आणि दोनशे रुपये किमतीच्या बनावट नोटा आणि त्या बनवण्याचे साहित्य असा एकूण सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींवर बनावट नोटा तयार करणे आणि तस्करी करून फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून राहुरी पोलीस अधिकचा तपास करत आहेत अशी माहिती अधीक्षक सोमनाथ गार्गे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तसेच त्यांनी बनावट नोटांचे उत्पादन आणि वितरण करणाऱ्यांची मोठी साखळी असू शकते असा एक अंदाज व्यक्त केला आहे. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.